हरे कृष्णा. साप्ताहिक दैनंदिन जीवनातील भगवद्गीता एकशे आठ महत्त्वपूर्ण श्लोक या शृंखलेतील आजच्या सव्वीसाव्या सत्रामध्ये आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. इथे उपस्थित आणि ऑनलाईन सर्व भक्तांचं खूप खूप स्वागत. आज आपण या सत्रातील पुढचा श्लोक जो आहे तिसऱ्या अध्यायातील सत्तावीसावा श्लोक, ज्यामध्ये आपल्याला आसक्त कर्मी काय आणि त्याच्याद्वारे आपण कसं बाहेर पडू शकतो याची माहिती मिळणार आहे. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. हरे कृष्ण. तर हा श्लोक आहे, मी एकदा वाचतो. प्रकृतेः क्रियमाणानि
प्रकृतेः क्रियमाणानि
गुणः कर्माणि सर्वशः
गुणैः कर्माणि सर्वशः
अहंकार विमूढात्मा
अहंकार विमूढ आत्मा
कर्ता अहम इति मन्यते.
कर्ता अहम इति मन्यते.
प्रकृतेः क्रियमाणानि
प्रकृतेः क्रियमाणानि
गुणः कर्माणि सर्वशः
गुणैः कर्माणि सर्वशः
अहंकार विमूढात्मा
अहंकार विमूढ आत्मा
कर्ता अहमिति मन्यते.
कर्ता अहमिति मन्यते.
प्रकृतेः क्रियमाणानि गुणः कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा कर्ता अहमिति मन्यते.
प्रकृती प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढ आत्मा कर्ता अहमिति मन्यते. हरे कृष्ण प्रणाम.
हरे कृष्ण. ऑनलाईन कोणी वाचू इच्छित? हरे कृष्ण. भाषांतर. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, परंतु वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणांद्वारे कर्म केली जातात. खूप महत्वाची गोष्ट आहे. तात्पर्य, एकाच पातळीवर कार्य करणारे एक कृष्णभावित मनुष्य आणि दुसरा भौतिक भावनेने प्रभावित झालेला मनुष्य, असे दोघेही वरकरणी एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात, परंतु त्यांच्या आपापल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याचा मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे दृढ विश्वास असतो की आपणच सर्व गोष्टींचे कर्ता आहोत. त्याला माहित नसते की शरीराची यंत्रणा ही भगवंतांच्या अध्यक्षतेखाली कार्य करीत असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. तसेच शेवटी ती श्रीकृष्णांच्याच नियंत्रणाखाली कार्य करीत असते, याचे देखील ज्ञान त्याला नसते. मिथ्या अहंकाराने युक्त असलेला मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे करण्याचे सारे श्रेय स्वतःकडे घेत असतो आणि हेच त्याच्या अज्ञानाचे लक्षण आहे. त्याला माहित नसतं की हे स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंतांच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती.
यास्तव त्याने आपली शारीरिक आणि मानसिक कार्ये कृष्ण भावनेमध्ये श्री कृष्णांच्या सेवेसाठी संलग्न करणं आवश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान हे ऋषिकेश किंवा इंद्रियांचे स्वामी म्हणून जाणले जातात. आपल्या इंद्रिय तृप्तीकरिता अशा मनुष्याने दीर्घकाळ इंद्रियांचा दुरुपयोग केलेला असल्यामुळे तो अज्ञानी मनुष्य वास्तविकपणे मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो आणि याच मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्री कृष्णाशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधांचे विस्मरण होते. ओम ज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देहं श्री गुरोः श्रीयुतापदकमलं श्री गुरून् वैष्णवां च श्रीरूपां सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितांश. नम ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर आजची ही खूपच सुंदर चर्चा जी आपल्याला आज करायला मिळते. आणि जसं आपण आधी सुद्धा पाहिलं होतं की ह्या तिसऱ्या अध्यायाचे पाच भाग आहेत. अं, मी स्क्रीनवर सगळ्यांसाठी शेअर करून देतो, इथे सुद्धा पाहता येईल सगळ्यांना वरती. तर हे पाच भाग कोणते? तर पहिले भागेमध्ये दोन श्लोक होते की संन्यास की कर्म. अर्जुन विचारतो की ज्ञानात स्थिर राहणे चांगले आहे की कर्म करणे, जणू दोन्ही एकमेकांच्या विरोधात आहे. दुसरा भाग होता नवव्या श्लोकापर्यंत, ज्याच्यामध्ये निष्काम कर्मयोगाविषयी चर्चा झाली की ज्ञान वैराग्य यांच्याशी संलग्न कर्म कसं असतं आणि कर्माचं फळ जर आपण कृष्णाच्या समाधानासाठी अर्पण केलं तर काय होईल की आपल्याला त्या फळ भोगावं लागणार. आणि निष्काम कर्मयोग आत्म्याला विरक्त कर्माद्वारे शुद्ध होण्याची परवानगी देतो. तर तिथे आपण तो जो महत्वपूर्ण श्लोक पाहिला होता त्याच्यात आपण पाहिलं होतं की कसं आपलं कर्मफळाचं बँक आहे आणि आपल्याला त्याच्यात झिरो बॅलन्स आणायचं.
नंतर तिसरा भाग होता दहा ते सोळावा श्लोक, ज्यामध्ये कर्मकांडाकडून कर्मयोगाकडे कृष्ण आता भगवंत जे आहेत अर्जुनाला घेऊन जातात की एखादा व्यक्ती विरक्त कर्तव्यपरायण कर्म करू शकत नसेल तर त्याने वेदांच्या कर्मकांड विभागाचे पालन केलेले बरे. परंतु तेही कशासाठी? तर कृष्णाच्या समाधानासाठी सर्व वैदिक कर्तव्य, यज्ञ इत्यादींची शिफारिश करणारे. आणि मग येतोय आपला हा चौथा भाग, ज्याच्यात निष्काम कर्म याच्याविषयी चर्चा होते की योग्य आदर्श प्रस्थापित करणं आवश्यक आहे. की आपल्याला विरक्तपणे कर्तव्यपरायण वागणं हे कमी प्रगत असलेल्या लोकांसाठी योग्य आदर्श निर्माण करणे. आणि मग शेवटचे सात श्लोक छत्तीस ते त्रेचाळीस, ज्याच्यात वासना आणि क्रोध यापासून सावध कसं राहायचं, का राहायचं, आपल्या कर्तव्याच्या पालनास अडथळा कसं ते आणतात, पाप कसं घडवतात आणि त्यांना नियंत्रित करण्यासाठी इंद्रियांचे नियमन करणं, बुद्धी मजबूत करणं कसं आवश्यक आहे, त्या गोष्टी येणार असतात. तर मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की आपल्याला आदर्श निर्माण करायचे. आदर्श निर्माण करायचे म्हणजे काय, तर आपल्या वागणुकीने. तर कृष्ण, जसं आपण आधी विचार केला होता की जसं आपण जर पाहिलं की निष्कार कर्मयोगाविषयी जेव्हा चर्चा झाली तेव्हा असा निष्कर्ष निघू शकतो की माझ्या विहित कर्तव्यांचा उद्देश फळ मिळवणं जर आहे, परंतु मला या जीवनात कोणती भौतिक इच्छा नाही, तर मला स्वर्गलोकाची इच्छा आहे, तर मला माहिती आहे की मी हा देह नाहीये, मग मला माझी विहित कर्तव्य का करावी लागतील? आणखी आपण काय पाहिलं की कर्म करायची आहेत, कर्म केली फळ मिळेल, पण फळ मिळालं तर मला तर स्वर्गलोक नको आहे आणि मी हा देही नाहीये. तर असा जो प्रश्न येतो ना, त्या प्रश्नाच्या उत्तराखातर हे श्लोक आहे की कृष्ण स्पष्ट करतात की भौतिक इच्छांपासून मुक्त असलेल्या व्यक्तीने तरीही आपली कर्तव्य पार पाडावी. तर इथे जर आपण पाहिलं तर भगवंत काय करतायत की एक विद्वान आणि एक मूर्ख यांच्या दृष्टिकोनाबद्दल आपल्याला ह्या श्लोकामधनं सांगतात. आणि ह्या चौथ्या विभागात चर्चा चालू आहे की कर्मयोग आणि कर्मकांड यांच्यात काय फरक आहे. कर्मकांड बंधन निर्माण करणार आणि कर्मयोग बंधन निर्माण करत नाही. जसं आपण जर पंचवीसावा आणि सव्वीसावा श्लोक केला, विचार केला, तर विज्ञा विद्वान आणि आसक्त, म्हणजे आसक्त कोण आहेत, तर जे वैराग्यवान असतात किंवा जे ज्ञानी असतात त्यांना आसक्त म्हणतात. तर यांच्यातील आणि अविद्वान आणि सक्त म्हणजे अज्ञानी किंवा जे पूर्णपणे कशा ना कशाशी बंधनात अडकलेले आहेत, तर यांच्यातील विरोधाभासाबद्दल कृष्ण बोलतात पंचवीस आणि सव्वीसाव्या श्लोकात.
आणि त्यांच्यात काय फरक आहे हे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ह्या श्लोकांमधनं स्पष्ट केलं. तर आजच्या श्लोकात सुरुवात कुठनं होते की प्रकृतीद्वारे कार्य होतात. प्रकृते क्रियमाणानी, क्रियमाणानी म्हणजे होत आहे आणि क्रिया म्हणजे कर्म. म्हणजे क्रियामानानीचा अर्थ काय झाला? प्रकृतीद्वारे होणारी कर्म किंवा क्रिया. आपण ह्या श्लोकात कुठेही येत नाही की जीव क्रियमानानी असं नाही आलंय ना. काय आलंय? प्रकृते हे क्रियमान आहे. आणि पुढे काय येत आहे? गुण हे कर्माणि सर्वशः, म्हणजे प्रकृती गुणच सर्व कर्मे करतात. आता प्रकृतीचे गुण कोणते? तर त्रि, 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 त्रिगुण आपण जे आपण पाहतो नेहमी, रजोगुण, सतोगुण, तमोगुण. आणि म्हणूनच हे प्रकृतीचे गुण आहेत. त्या सगळ्यात चांगला कोणता आहे? तर शुद्ध सत्वगुण. अहंकार विमूढात्मा, आता इथे जीवात्मा जो आहे त्याच्या अहंकारामुळे असे बोललं जातं की त्या अहंकारामुळे काय होतंय? विमूढ होतोय. विमूढ म्हणजे काय? भ्रांत निर्माण होत. कर्ता अहम, मी कर्ता आहे असे तो इति मन्यते, असे तो मानतो. म्हणजे पहा, कर्म कोण करताय, क्रिया कोण करताय? प्रकृती करतोय. पण तरी हा विचार काय करतोय की अरे मी काम करतोय, मी कर्ता करतोय. आणि हे जो मी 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 माझं मी माझं, हेच कारण आहे सर्व समस्यांचं. मग आपण ते कार्यालयांमध्येही पाहतो, समाजामध्येही पाहतो, घराघरांमध्येही पाहतो आणि परिवारांमध्येही पाहतो की प्रत्येक ठिकाणी अशाच समस्या चालू राहतात. त्या श्लोकाचा अर्थ काय झाला की जर सर्व काही प्रकृतीच्या तीन गुणांद्वारे होत असेल तर भगवद्गीतेत हे करा किंवा हे करू नका असे सांगण्याचे कारण काय? तर आपण जर शास्त्राचा संदर्भ घेतला, तत्वज्ञानाचा विचार केला तर जे आपल्याला समजून घ्यावं लागेल. इथे महत्वाचा मुद्दा असा आहे की त्रिगुणच कर्ते आहे आणि जो जीव मी कर्ता आहे असं मानतो तो विमूढ आहे. तर महत्वाचं समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की जीव निश्चितच कर्ताय, परंतु तो एकमेव कर्ता नाही. जीव हा कर्त्यापैकी एक आहे.
आता जीव कर्त्यापैकी एक आहे याचा अर्थ काय? तर याचा अर्थ असा की जीव कर्माची सुरुवात करतो. श्री बलदेव विद्याभूषण वेदांत सूत्रामध्ये सांगतात की जेव्हा लाकूड तोड्या झाड तोडतो तेव्हा तो लाकूड तोड्या स्वतः नसतो, तर त्याच्यासोबत कुऱ्हाड हे साधनही आहे. लाकूड तोड्या कुऱ्हाडीशिवाय झाड तोडू शकत नाही आणि कुऱ्हाडीला स्वतःला तोडण्याची किंवा न तोडण्याची इच्छा करण्याची चेतना नसते. कुऱ्हाड झाड तोडते कारण त्यामागे चेतन जीव आहे जो झाड तोडण्याची इच्छा करतो. यापैकी कोण महत्वाचं आहे? तर संदर्भानुसार तर दोन्ही महत्वाचे. त्याचप्रमाणे आपल्या या जगातील कृतींसाठी, उदाहरणार्थ बोलताना, शरीराचे अवयव हलवताना, अवयवांशिवाय व्यक्ती बोलू शकत नाही. परंतु जर अवयव असले तरी व्यक्तीला बोलण्याची इच्छा नसेल तर आवाज निघणार नाही. म्हणून दोन्ही आवश्यक आहे. जसं आपण लहानपणी पहा कविता ऐकली होती, रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू. आता असं नाहीये की त्या लहान मुलीला बोलायता येत नाही, परंतु तिची बोलायचीच इच्छा नसते, म्हणून ती काय करते, कोपऱ्यात जाऊन बसते. आणि तर जोपर्यंत ती इच्छा नसेल तोपर्यंत तिच्यात बोलायची क्षमता असली तरी ते काही उपयोग नाही. म्हणून दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. आणि इथे तीच गोष्ट लक्षात येते. परंतु इथे आपल्याला आता समजण्याचा महत्वाचा मुद्दा कोणता असेल तर तो म्हणजे सामान्य कृती आणि प्रकृतीचे गुण. जेव्हा श्रीकृष्ण येथे सांगतात की आपल्या कृती आणि आपण ज्या पद्धतीने कृती करण्यास प्रवृत्त होतो त्या मोठ्या प्रमाणात तीन गुणांद्वारे निर्धारित होतो. समजा कोणी माउंट एव्हरेस्टवर चढण्याचा प्रयत्न केला तेव्हा कोण चढतं, जीव की शरीर? शरीरच चढतं, बरोबर आहे, जे प्रकृतीच्या गुणांद्वारे नियंत्रित होतं. जीवाला विशिष्ट प्रकारची इच्छा असते जी देखील प्रकृतीद्वारे प्रभावित असते. तर पूर्णपणे नियंत्रित नसली तरी सामान्यतः इच्छा ही प्रभावित होतच असते. जसं काल आपण मराठी भागवतम सत्रामध्ये दुसऱ्या स्कंदातील नवव्या अध्यायातील पहिल्या श्लोकात परीक्षित महाराजांच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना शुकदेव गोस्वामींकडनं ऐकलं की परीक्ष प्रश्न काय होता की जीव जो आहे तो आध्यात्मिक आहे, या भौतिक शरीरात कसा आला?
तेव्हा शुकदेव गोस्वामींनी त्यांना समजवलंच ना की जीवाला जी आहे ती स्वातंत्र्यता आहे आणि त्या स्वातंत्र्याचा त्याने दुरुपयोग केला. म्हणून कृष्णाने काय केलं की जा, तुला इच्छा होते ना की तू ईश्वर बनावं, तू नियंत्रण करावं, हे इथे करून पहा. आणि मग तिथे काय होतं की जीव प्रकृतीच्या आदेशानुसार कार्य करतो. पण प्रकृती कोणाच्या नियंत्रणाखाली आहे? कृष्णाच्या. म्हणजे शेवटी काय झालं, शेवटी नियंत्रण तरी कृष्णाकडेच राहतं. तर भलेही प्रकृती पूर्ण नियंत्रण करत नसेल, कृष्णाने जसं सांगितलं तसं करतो, तरी प्रकृतीच्या नियंत्रणाखाली प्रभाव हा राहतोच. एक अजून उदाहरण घेऊ आपण. विद्यार्थ्याला परीक्षेत प्रश्न विचारला गेला की भारताची राजधानी कोणती आहे, पर्याय दिले मॉस्को, वॉशिंग्टन, न्यूयॉर्क. तर विद्यार्थी विचार करेल की कोणता पर्याय निवडावा, कारण सर्व पर्याय चुकीचे आहेत. तेव्हा त्याचप्रमाणे जेव्हा जीव श्री कृष्णांपासून अलिप्त असतो तेव्हा तो प्रकृतीच्या प्रभावाखाली येतो. प्रकृतीच्या प्रभावाखाली तुम्हाला काय करायचे आहे, कसे वागायचे आहे, सत्वगुणात, रजोगुणात, तमोगुणात, हे तिन्ही जीवांसाठी चुकीचे पर्याय आहेत. कारण जीव स्वभावता आध्यात्मिक आहे आणि आध्यात्मिक स्वभावानुसार जीवाची स्वाभाविक कृती ही आपल्या परम पुरुष श्रीकृष्णांवर प्रेम करणं ही आहे, त्यांची सेवा करणं ही आहे. चैतन्य महाप्रभू तेच बोलून गेले ना, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. परंतु जीवाला आध्यात्मिक ज्ञान नसते, तो श्रीकृष्णांशी जोडलेला नसतो, तेव्हा त्याच्यासमोर उपलब्ध असलेले पर्याय फक्त प्रकृतीद्वारे दिले जातात आणि हे सर्व कृती श्रीकृष्णांचा विसर आणि स्वतःच्या आध्यात्मिक ओळखीच्या अज्ञानावर आधारित असतात. तर प्रकृतीचा प्रभाव हा असा पडतो, परंतु तरी काय स्वातंत्र्य आहे, मानवी स्वातंत्र्य आहे. तीन गुणांमध्ये विविधता आहे, परंतु खरं स्वातंत्र्य नाही. मानवतेवर सर्व प्रजातींमध्ये जीवाला प्रकृती जशी ढाकलेल तशीच कृती करावी लागते. मानव इतर प्रजातींमध्ये, हा. परंतु मानवी देहात प्रकृतीचा प्रभाव आहे, दबाव आहे, परंतु त्याला आपल्या जबाबदारीने वागावे लागते. प्रकृती आपल्याला विशिष्ट पद्धतीने कार्य करण्यास ढकलत असते. आपण प्रकृतीच्या या दबावाला पूर्णपणे नाकारू किंवा विरोध करू शकत नाही. जर आपण जोरदार लढा दिला नाही प्रकृती विरुद्ध, तर आपण विशिष्ट पद्धतीने कार्य करण्यास बाध्य होऊ.
जसं क्षत्रियाला युद्ध करण्यास प्रवृत्त केलं जातं आणि वैश्याला पैशांचा विचार येतो, तर स्वभाव बदलता येत. पण श्रीकृष्णांचा मुद्दा इथे काय आहे की श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय की तुम्ही पूर्णपणे प्रकृतीला नाकारू किंवा विरोध करू शकत नाही, परंतु तुमच्या स्वभावानुसार धर्माच्या चौकटीत कार्य करा. म्हणजे उदाहरण घेतलं तर वैश्याला पैसे कमवायचे असेल तर तो धर्मानुसार कमवू शकतो. एका तात्पर्यामध्ये मी वाचलो होतो, प्रभुपादजी सांगतात की खोटारडेपणा करून लाखो करोडो कमवण्यापेक्षा कुली म्हणजे म्हणून कार्य करून जगणं जास्त श्रेष्ठ आहे. क्षत्रियाला ईश्वर भाव ही गुणवत्ता आहे. आपण अठराव्या अध्यायात सगळ्यांचे जे भाव असतात, गुण असतात, ते कृष्ण सांगणार आहेत. तर याचा अर्थ युद्धातून पळ काढू नये, ही प्रकृतीची बाब आहे. तर करायचं काय, श्रीकृष्ण काय म्हणतात की स्वभावाला दाबण्याऐवजी तू श्रीकृष्णांच्या सेवेत जोडा. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जर तुम्ही विचार करत असाल की मी सर्व सोडून जंगलात जाईन, तर तो देखील प्रकृतीच्या गुणांचा प्रभाव आहे, परंतु हा प्रभाव तुमच्या स्वभावाशी स्वाभाविकतः सुसंगत नाही आणि त्यामुळे तुमच्या स्वभावात व्यत्यय येईल. म्हणून तुमचा स्वभाव समजून घ्या, त्यानुसार कार्य करा. पूर्णपणे स्वभावाला शरण न जाता कर्मयोगाद्वारे किंवा भक्ती सेवेत तुमचा स्वभाव जोडा, ज्यामुळे तुम्ही हळूहळू शुद्ध व्हाल. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. महत्वाचा अर्थ काय निघाला पहा, की तुमच्या शरीराला आणि मनाला विशिष्ट प्रवृत्ती असते ज्यांना तुम्ही पूर्णपणे नाकारू शकत नाही. म्हणून त्या प्रवृत्तींना श्रीकृष्णांच्या सेवेत जोडा. आणि त्याबद्दल पुढील तीन श्लोकात आपल्याला माहिती मिळणार आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा जो ह्या श्लोकामधनं येतो, ह्या श्लोकासोबत आपण अभ्यासत असतो, तो म्हणजे जर विचार केला तर हा आणि पुढचा श्लोक या दोघांमध्ये एक समान विषय आहे की अज्ञानी आणि सत्यज्ञानी यांच्या चेतनेतील फरक काय. अज्ञानी म्हणजे भौतिक चेतना आणि कृष्ण चेतना यांच्या चेतनेतील फरक काय आहे. तर याचा जर आपण विचार केला तर मी इथे स्क्रीन शेअर करतोय सगळ्यांसाठी, हे आपल्याला नीट समजावं म्हणून. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. एक मिनिट.
हरे कृष्ण. तर इच्छेचा फरक येतो का? जसं ह्या श्लोकात काय सांगितलं जातंय की स्वतःच्या इंद्रिय सुखाची इच्छा म्हणजे आसक्त कर्मी, आणि वैराग्य कोण असतो? जो श्रीकृष्णांच्या संतुष्टीची इच्छा राखतो. म्हणजे इच्छेमध्ये काय फरक आपल्याला निर्माण करायचा आहे की आपल्याला जी आहे ती आता श्रीकृष्णांच्या इच्छेनुसार आपले जे काही कर्तव्य आहेत ते करायचे आहेत, आणि हे आपल्यासाठी महत्वपूर्ण होतं. आणि ह्याचं उत्तर आपल्याला ह्या पुढच्या अठ्ठावीसाव्या श्लोकात मिळतं की तत्ववित्त महाबाहो गुणकर्म विभागयो गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. दुसरा फरक येतो तो दृढ विश्वास याच्यामध्ये असतो की जसं इथे तुम्ही स्क्रीनवर पाहताय की खोट्या अहंकाराने सर्वाला सर्व काही मानणारा असतो हा आसक्त कर्मी, परंतु भौतिक संगतीतील आपली अडचण समजतो तो वैराग्य करे. बाबा ठीक आहे, मी जर असं बोलतोय किंवा असं वागतोय तर ते ह्या भौतिक कारणांमुळे आहे, ते मी नाही, मी तो नव्हे. तिसरा फरक जाणवतो तो आपल्याला स्वतःच्या ओळखीच्या ज्ञानाबद्दल, सेल्फ रिअलायझेशन विषयी, की स्वतःच्या विषयी त्याला काही ज्ञान आहे की नाहीये, तो अज्ञानी आहे की ज्ञानी आहे. तर इथे सुद्धा आपल्या लक्षात येईल की आजच्या श्लोकामध्ये जर आपण पाहिलं तर तीन गोष्टींविषयी बोललं जात आहे की आसक्त कर्मी जो आहे हा देह प्रकृतीद्वारे निर्माण झाला आहे आणि भगवंतांच्या देखरेखीखाली कार्य करतो हे त्याला माहित नाही. आपण श्री कृष्णाच्या नियंत्रणाखाली आहोत हे त्याला माहित नाही. आणि त्यामुळे अज्ञानाची जी लक्षणं आहेत की सर्व काही स्वतंत्र प्रमाणे पणे तो करायचा प्रयत्न करतो आणि स्वतःला त्याचे श्रेय देत राहतो. परंतु वैराग्य कर्मी काय करतो की आपण परमेश्वराचा अंश आहोत, जो चिरकाल आनंद आणि ज्ञान आहे हे जाणतो. आपण भौतिक संकल्पनेत अडकले आहोत हे त्याला समजतं. आणि तत्वविदचा अर्थ म्हणजे काय, तो परम सत्याला तीन वैशिष्ट्यांमध्ये, तीन वैशिष्ट्य कोणतं, तर परमात्मा, ब्रह्मन, भगवान इति मन्यते. भागवतम पहिला स्कंद पहिला अध्याय. आणि स्वतःच्या परमेश्वराशी संबंध काय आहे तो त्याला जाणतो.
आपल्याला आता ठरवायचं आपल्याला कुठे बसायचं. अजून एक फरक आहे कार्यामध्ये, की जो आसक्त कर्मी असतो, जसं आज श्लोकामध्ये भगवंत सांगतायत, तो शरीर आणि मनाच्या कृती श्री कृष्णाच्या सेवेत लावत नाही, कारण तो परमेश्वर ऋषिकेश इंद्रियांचा स्वामी आहे विसरतो. आणि जो वैराग्यवान असतो तो काय करतो, कृष्ण चेतनेत कार्यरत राहतो, त्यामुळे भौतिक इंद्रियांच्या कृतींपासून स्वाभाविकपणे मुक्त होऊन जातो. आणि शेवटचा फरक जो आहे तो परिणामामध्ये येतो. की आसक्त कर्मीला परमेश्वराचा विसर पडतो आणि जो वैराग्यवान असतो ना, तो इकडे हा परमेश्वराला विसरूनच गेला. आणि जो वैराग्यात असतो तो सर्व प्रकारच्या भौतिक प्रतिक्रियांमुळे विचलित होत नाही, सर्व प्रतिक्रिया भगवंतांची कृपा मानतो. म्हणून महत्व याचं आहे की आपण भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहोत हे आपण जाणून घेणं आवश्यक आहे. नाही तर हे जे त्रिगुणाचे आपल्याला बंधन आहेत ते आपल्याला खरंच खूप मजबूतीने बांधून ठेवतात आणि परत परत आपल्याला जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात अडकून राहावं लागतं. आणि यातलं कुठलंही आनंद देणार नाही. प्रत्येक गोष्टीत त्रास आहे, समस्या आहे, परंतु ह्या समस्यांवर समाधान कृष्णांनी दिलंय. कर्मकांड करू नका. कमीत कमी भक्तियोगापर्यंत पोहोचायचं असेल तर कर्मयोगाने सुरुवात करा. सर्व काही कृष्णाला अर्पित करू. आणि जेव्हा तुम्ही असं सर्व काही कृष्णाला अर्पित कराल तर कृष्ण काय म्हणतो, डन, फळं मी घेतली, तुमचं बॅलन्स जो आहे ह्या कर्मफळ बँकेचा ना पॉझिटिव्ह राहिला ना निगेटिव्ह राहिला. आणि ह्या बॅलन्स जेव्हा झिरो राहतो तेव्हा शेवटच्या क्षणाला स्वतः विचार करावा लागतो, अरे याला आता वरती पाठवायचं की खाली पाठवायचं? ते बोलतात कुठेच नाही शक्य, तर जाऊ द्या याला भगवत धामामध्ये. आणि तोच आपल्या जीवनाचा उद्देश आहे. कृष्ण आपल्याला त्याच उद्देशापर्यंत एक एक श्लोक घेऊन समजवत आहे. आपल्याला तो उद्देश समजून भक्तीमध्ये रत राहायचं. आणि भक्तीमध्ये रत राहायचं म्हणजे काय, कलियुगात काही जास्त आपल्याला श्लोक वाचायचे नाही, यज्ञ करायचे नाहीत, फक्त भगवत नाम घेत राहायचंय, जप करत राहायचंय. हरेर नाम हरेर नाम हरे नामेव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतिरन्यथा. हरिनाम संकीर्तनात सामील होऊया, भगवंतांचं स्मरण करूया, गुरु शास्त्र आणि साधू यांच्या आदेशाचं पालन करत आयुष्य जे आहे जगन्नाथजींच्या नामे करून आनंद लाभ. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.